सह्याद्री आणि सह्याद्रीतील विविध गोष्टी बघायची हौस कधीच पूर्ण होत नाही. जैवविविधतेने नटलेल्या या सह्याद्रीची सफर करणे म्हणजे स्वर्गानुभूतीच. सह्याद्रीतील कोसळणाऱ्या धबधब्यांची ओढ प्रत्येक भटक्याला असते. हे धबधबे सर करण्यासाठी चिकाटी आणि संयम असावा लागतो. दुरूनच नजरेत भरणारा हा धबधबा पाहण्यासाठी मी, माझा मित्र संतोष, वहिनी व सिद्धी या धबधब्याच्या दिशेने निघालो. यावर्षी पावसाची सुरुवात अगदी मे महिन्याच्या मध्यापासूनच झाली असल्याने सगळीकडे हिरवळ पसरलेली होती व वाहते पाणी होते. नदीच्या कडेने आम्ही पुढे चाललो होतो. आज ऊन जास्त असल्याने चालून थकवा येत होता. मग पाणी पिण्यासाठी आम्ही एका ओहळाच्या ठिकाणी थांबलो, जिथे जमिनीच्या खालून वाहणारे पाणी नदीच्या पात्रात येण्यासाठी बाहेर पडले होते. खळखळणाऱ्या पांढऱ्या शुभ्र पाण्यातून वाट काढत आम्ही पुढे निघालो. एकांत, निर्जन स्थळ आणि प्रदूषणमुक्त वातावरण यामुळे एक वेगळाच उत्साह आमच्या अंगात संचारलेला होता. निसर्गाकडून शिकण्यासारखं खूप आहे, म्हणून तर निसर्ग हा सर्वश्रेष्ठ गुरु आहे असे म्हटले जाते. उन्हाळा, पावसाळा व हिवाळा या तिन्ही ऋतूमध्ये निसर्गाची विविध रूपे आपल्याला पाहायला मिळत असतात. उन्हाळ्यात जंगल परिसरात पाण्याची कमतरता असते, त्यामुळे झाडांची हिरवळ कमी झालेली असते. अनेक वन्यजीव या दिवसात पाण्यासाठी भटकंती करताना आढळतात. पावसाळ्यात पावसाची कृपा असल्यामुळे जंगल परिसराला आगळं वेगळं स्वरूप प्राप्त झालेलं असतं. नद्यांमधून वाहणारं पाणी, धबधब्यांमधून कोसळणारं पाणी अनेक ठिकाणांना भेटी देत देत समुद्राला जाऊन मिळत असते.
पावसाळ्यात गवताची मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्याने कीटकांची संख्या जास्त असते. यामुळे या दिवसात अनेक पक्ष्यांचे दर्शन होत असते. एवढंच नव्हे तर पावसाळ्यात अनेक पक्षी आपली घरटी बनवतात आणि त्यातून पिल्लं मोठी करत असतात. तर हिवाळ्यात वाढलेलं आणि सुकलेलं गवत, या गवताला कोळ्यांनी विणलेली जाळी आणि सकाळी सकाळी पडणारं धुकं किंवा दव यामुळे हिवाळ्यातील सुद्धा नजारा काही निराळाच असतो. जंगलातील वाहणाऱ्या नदीच्या कडेने पायवाटा शोधत शोधत आम्ही पुढे निघालो होतो. या मार्गावर येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या दुर्मिळ असल्याने व गवत वाढल्याने आम्हाला पायवाटा सापडत नव्हत्या. बऱ्याच वेळेला एखाद्या ठिकाणी थांबून वाहणाऱ्या पाण्याच्या कडेने कशी वाट काढता येईल या विचाराने आम्ही गुंतून जायचो आणि त्यातून मार्ग काढत आम्ही पुढे निघायचो. मला भटकंती आणि ट्रेकिंग करायची आवड भरपूर आहे, पण संतोष, वहिनी व सिद्धी यांना हा अनुभव जास्त नव्हता. तरी देखील त्यांचा उत्साह एवढा होता की अतिशय बिकट वाटेने न घाबरता ही सर्व मंडळी निडरपणे माझ्या पाठीपाठी मार्ग काढत येत होती. जंगलामध्ये अनेक प्रकारचे साप, सरपटणारे जीव, बिबटे, वाघ, डुक्कर किंवा अन्य वन्यजीव असतात. यामुळे भटकंती करणारी मंडळी या सर्वांची भीती बाळगून असतात. परंतु आम्हाला आमचे टार्गेट पूर्ण करायचे असल्याने, म्हणजेच धबधब्याच्या ठिकाणी पोहोचायचे असल्याने आम्ही न घाबरता पुढे पुढे चालत होतो. जंगलातील कठीण व निर्जन पायवाटा धुंडाळत पादाक्रांत करत आम्ही सर्व शेवटी त्या धबधब्याच्या पायथ्यापर्यंत पोहोचण्यास यशस्वी झालो. इथपर्यंत पोहोचणे सोपे नव्हते. अतिशय कठीण पायवाटा, मध्येच झाडांच्या काटेरी जाळ्या, कधी कधी वाकून बसून पुढे जावं लागत असे, तर कधी कधी कमरे एवढ्या पाण्यातून मार्ग काढत पुढे जावे लागत होते.
निसर्गाची आवड असणारी आणि पर्यावरणाप्रती एक आगळं वेगळं प्रेम असणारी ही मंडळी म्हणजेच संतोष, वहिनी व सिद्धी हे सर्व या ठिकाणांपर्यंत पोहोचतील असे मला कदापिही वाटत नव्हते, परंतु त्यांनी त्यांची जिद्द पूर्ण केली. दुरूनच नजरेत भरणाऱ्या धबधब्यापर्यंत पोहोचणे तसे सोपे काम नव्हते. हे कठीण काम आम्ही पूर्ण केले होते. आता आम्ही या धबधब्याच्या सानिध्यात रमलो होतो. कोसळणाऱ्या पाण्याचा आवाज, अवतीभोवतीचा जंगलाचा दाट परिसर, वाहणारे नितळ व निखळ पाणी या सर्वांमुळे आम्ही आमचे भान हरवून गेलो होतो. निसर्ग किती अफाट आहे याची पावलोपावली आम्हाला प्रचिती येत होती. डोळ्यात हे सर्व साठवून आणि बराच वेळ व्यतीत करून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. जवळपास 3 ते 4 तास आम्ही भटकंती करत या ठिकाणापर्यंत पोहोचलो होतो. सोबत खाण्यासाठी काही नव्हते, पिण्यासाठी वाहणारे पाणी होते. तहान लागली की आम्ही पाणी प्यायचो आणि पुढे निघायचो. घरी असलो की सतत भूक लागायची, परंतु आज आम्हाला भूक लागली नाही, कारण एवढा अप्रतिम निसर्ग पोट भरून पाहिल्यानंतर पुन्हा पोट भरायला अन्नाची गरज नव्हती. परतीच्या प्रवासात असताना आम्हाला ब्लॅक नेपड मोनार्च या सुंदर पक्ष्याचे घरटे दिसले. या घरट्याची शूटिंग करण्यात, पक्ष्याचे व घरट्याचे निरीक्षण करण्यात बराच वेळ घालवल्यानंतर आम्ही जंगलातून मार्ग काढत परतीच्या प्रवासाला लागलो.